हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता तुम्ही मस्त अशी छान एक रेसिपी अशी चटपटीत. तुम्हाला लहानपण आठवलंच असणार तुमचं. लहानपणी जर खात असाल, तुम्ही जर खाल्ला असाल तर तुम्हाला माहीत होईल मी हे काय केलेलं आहे ते. आणि हे फळ कोणी कोणी खाल्ले मला नक्की सांगा आणि ह्याला तुमच्याकडं काय म्हणतात हे सुद्धा नक्की सांगा. खूप छान आणि टेस्टी असतं हे. बघू शकता किती छान मस्त असे पिकलेले आहेत ते. आणि ह्याच्यानं काय होतं, पित्तही कमी होतं आणि पित्त कमी होण्यास म्हणजे मदत होतं आणि खूप छान लागतं हे टेस्टी. हे नुसतं असंच जरी फळ ते फोडून त्यामध्ये मीठ टाकून जरी मीठ आणि तिखट टाकून खाल्लं तरी खूप छान लागतं. आता मी इथं एक बाऊल घेतलेला आहे आणि ही तिन्ही फळं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि छान पिकलेलं आहे. आधी फोडून घेतलं होतं ते मी, बघू शकता तुम्ही, म्हणजे पटकन आपल्याला ते ओपन करून त्यामधून काढता येईल सगळं पिकलेलं. ह्याला कवठ म्हणतात, कवटाचं फळ, जे की खेडेगावात भरपूर प्रमाणात मिळतं. सो आई आलेली काल, तर तिने भरपूर असं <laughs> आणलेलं, त्यामुळं मला खूप आवडतं आणि मुलांनासुद्धा खूप आवडतं म्हणून तिनं घेऊन आलेली. बघू शकता किती छान मस्त असं पिकलेले आहेत. सहजच चमच्याच्या साहाय्याने मी काढताना निघत आहे. असंच जर ह्यामध्ये तिखट आणि मीठ घालून तुम्ही सगळं मिक्स करून, हे जे आता आपण बेल्ट काढलेलं आहे त्यामधून ते सगळं काढत आहे आपण फळ, ते सगळं मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये घालून तुम्ही चमच्याच्या साहाय्यानं सुद्धा खाऊ शकता. अगदी म्हणजे चविष्ट लागतं ते. आता हे सुद्धा फळ मी असंच काढून घेणार आहे. बघू शकता मी सगळं आता हे काढून घेतलेलं आहे. आणि जे गाठी गाठी वगैरे असतात ना, ते सगळं आपल्याला असं दाबून फोडून घ्यायचं आहे आणि एकसारखं मिश्रण तयार करायचं आहे. इथं दाखवल्यासारखं खूप छान टेस्टी लागतं हे. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्कीच कळवा मला आणि तुमच्याकडं कोणत्या पद्धतीनं बनवतात हे पदार्थ नक्कीच सांगा. कवटाच्या फळाचं कवठ म्हणतात त्याला. आता एक बाउल मी इथं गूळ घेतला आहे, खिसून घेतला आहे गूळ, म्हणजे पटकन त्यामध्ये सगळं मिक्स होऊन जाईल, त्यामुळं मी खिसून घेतलेला आहे गूळ. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं घरगुती लाल तिखट. जर लहान मुलं खाणार असतील तर थोडंसं तुम्ही कमी घालू शकता आणि जर तुम्ही मोठे कोण खाणार असाल तर तिखट जास्त वापरू शकता. इथं मीठ घातलेलं आहे, लाल तिखट, आणि इथं अर्ध लिंबू घेतले मी आणि ते त्यामध्ये पिळून घ्यायचं आहे आपल्याला. टेस्ट खूप छान येते फ्रेंड्स. आता हे सगळं आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करायचं आहे, जेणेकरून सगळं तिखट, मीठ आणि गूळ सगळं त्या कवटाला लागलं गेलं पाहिजे आणि एकजीव झालं पाहिजे सगळं. ही आपली पहिली स्टेप आहे इथंपर्यंत. बघू शकता असं चमच्याच्या साहाय्यानं आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स झाल्यानंतर मग आपल्याला दुसरी स्टेप घ्यायची आहे, जी खूप म्हणजे टेस्टी इतकं असतं. आमचं बालपण तर हे खाण्यातच भरपूर गेलेलं आहे, त्यामुळे हे फळ मला खूप आवडतं आणि मला आवडतं म्हणून आईने काल घेऊन आलेली. सो मी आज तुमच्याशी शेअर केलेलं आहे ते. बघू शकता आता हे एकजीव झालेलं आहे बऱ्यापैकी सगळं.
आता आपल्याला गॅसवर थोडंसं तूप घालून छान असं मस्त रोस्ट करून घ्यायचं आहे. बघू शकता तवा आपला पॅन गरम झालेला आहे. आता एक चमचा इथं आपण तूप घालू शकतो. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही अर्धा चमचा तूप घातलात तरी चालतं, काहीच हरकत नाही, पण शक्यतो घालाच, कारण ते असं भाजताना ना फिरवून घेताना गॅसवर ना चिटकतं ते, त्यामुळं आपल्याला थोडंसं तूप वापरावंच लागेल, कारण गूळ आधी मेल्ट होतं आणि मग नंतर घट्ट होतं ना, त्यासाठी. आता हे सगळं बघू शकता ह्यामध्ये आपल्याला पॅनमध्ये काढायचं आहे. छान कंटिन्यू आता हे असं व्यवस्थित सगळं तूप लागेपर्यंत आणि छान असं दाटसरपणा येऊपर्यंत छान कंटिन्यू आपल्याला असं पळीच्या साह्यानं किंवा तुमच्याजवळ काय असेल त्याच्यानं तुम्ही हे कंटिन्यू फिरवत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून तव्याला लागणारसुद्धा नाही खाली पॅनला आणि छान मस्त असं आपल्याला खाऊ तयार होईल. हे बघा असं कंटिन्यू फिरवायचं आहे आपल्याला. हे तूप सगळं ऑब्झर्व केलं गेलं पाहिजे कवठ, अशा पद्धतीनं आपल्याला फिरवायचं आहे आणि गॅसचा फ्लेम ना मीडियम ठेवायचा आहे. जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा छान मस्त चटपटीत पदार्थ तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. टिफिनसाठी असो किंवा घरगुती पदार्थ असो किंवा कोणत्याही सणाचा पदार्थ असो, सगळे पदार्थ तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. बघू शकता आता तूप आपलं ऑब्झर्व व्हायला लागलेलं आहे कंटिन्यू फिरवल्यामुळं. हां, एवढंच काय, ह्याला थोडंसं कंटिन्यू फिरवत राहावं लागतं, नाहीतर मग ते खालच्या साईडला करपायला लागतं तसंच सोडलं तर. बघू शकता इथं दाखवल्याप्रमाणेच आपल्याला हे कंटिन्यू फिरवायचं आहे, त्याशिवाय त्याला चव येत नाही आणि टेस्ट येणार नाही. बघू शकता आता तवा सोडायला लागलेला आहे, म्हणजे छान असा आपला गोळा तयार व्हायला येणार आहे. मी दाखवते सुद्धा तुम्हाला असं थोडंसं, अजून थोडंसं हे लूजच आहे, उचलून पळीच्या साहाय्यानं थोडं आपल्याला बघायचं आहे. जर पटकन पडत असेल तर अजून ह्याला आपल्याला घडवावं लागेल, म्हणजे शिजवावं लागेल हे. बघू शकता जवळजवळ मला ह्याला 10 ते 12 मिनटं लागले पूर्ण प्रोसेस करायला फ्रेंड्स. मी कमी टाईममध्ये दाखवले तुम्हाला, पण जवळजवळ 10 ते 12 मिनिट लागले टोटली मला. बघू शकता किती छान असा आपला गोळा तयार होतोय, म्हणजे छान असं तयार झालेलं आहे कवटाची आपली खायची चटणी म्हणा किंवा टेस्टी असं चटपटीत काहीही म्हणा तुम्ही याला. बघू शकता किती छान मस्त तयार झालेलं आहे आपलं. बघू शकता हे थंड झाल्यानंतर परत आणखीन थोडंसं घट्ट होतं फ्रेंड्स, त्यामुळे ह्याच प्रोसेसला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि आता एक डिश घेतलेली आहे बघा मी. आता ह्या डिशमध्ये हे सगळं आपल्याला सारण काढून घ्यायचं आहे जे आपण खाऊ तयार केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे पसरून घ्यायचं आणि एक 10 ते 15 मिनटं ठेवून द्यायचं, म्हणजे थंड होऊन जातं. आणि आता थंडीचे दिवस असल्यामुळे ना पटकन 5 मिनटामध्ये थंड होऊन जातं ते. बघू शकता अशा पद्धतीनं पसरून घ्यायचं, म्हणजे पटकन थंड होईल. गरम गरम खायचं नाही फ्रेंड्स, नाहीतर व्यवस्थित टेस्ट येणार नाही. ते पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही ते फ्रीजला ठेवून खाल्लात तरी चालतं किंवा तसंच जरी खाल्लात तरी चालतं, खूप छान टेस्ट येते. बघू शकता आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे, मी बोट लावून बघितलेलं आहे, व्यवस्थित थंड झालेलं आहे. असं बघूनच तोंडाला खूप पाणी सुटत होतं मला, कधी एकदा खाईन असं झालेलं, कारण फेवरेट डिश असल्यामुळं ना कोणाची फेवरेट डिश जर समोर दिसत असेल आणि ते जर पटकन खायला मिळत नसेल तर हालत खूप बेकार होते फ्रेंड्स. <laughs> इथं बघू शकता आता मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि माझ्या मुलांनासुद्धा आणि घरातल्यांनासुद्धा सगळ्यांनाच आवडतं हे, त्यामुळं प्रत्येक सीझनला आम्ही हे करतोच. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं फ्रेंड्स नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली मला रेसिपी आजची नक्की सांगा फ्रेंड्स. बघू शकता किती छान मस्त तयार झालेला आहे. 3 कवट घेतलेले, 3 कवटाची इतकी छान मस्त अशी आपली टेस्टी चटपटीत चाट म्हणा किंवा चटणी म्हणा काहीही म्हणा खूप छान लागते. बघू शकता मी अगदी जवळून दाखवते आणि कवटाचे बिया त्यात इतकं छान आकर्षित करत आहेत आणि उठून दिसत आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. असेच सगळे रेसिपी पाहत चला फ्रेंड्स. Thank.